जाणून घ्या प्रतिष्ठापना आणि पूजन विधी. गणेश चतुर्थी सत्तावीस ऑगस्ट रोजी. श्री गणेश प्रतिष्ठापनेसाठी दोन शुभ मुहूर्त. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनाची आतुरता लागली आहे. लहान मोठ्यांना गणपती बाप्पा कधी आपल्या घरी येतोय असं झालं आहे. दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या थाटात साजरा केला जातो. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणपतीची प्राणप्रतिष्ठापना केली जाते. यंदा ही तिथी सत्तावीस ऑगस्टला येत आहे, म्हणजेच गणेशोत्सवाला सत्तावीस ऑगस्टपासून सुरुवात होणार आहे. पुढचे दहा दिवस म्हणजेच अनंत चतुर्थीपर्यंत हा उत्सव असणार आहे. या काळात बाजारात लगबग असते. लाडक्या गणपती बाप्पांसाठी आधीच सजावट वगैरे केली जाते. गणपती बाप्पांची मूर्ती एकदा का घरी आली की त्याची प्राणप्रतिष्ठापना कधी होते असं होतं. पण या दिवस पूजा करणाऱ्यांसाठी खूपच धावपळीचा असतो, त्यामुळे पूजा करणारे मिळणं कठीण होतं. त्यामुळे अनेक जण स्वतः पूजा करतात. तुम्हालाही पूजा करायची असेल तर विधी आणि मुहूर्त जाणून घ्यास. गणपतीची पूजा सुरू करण्यापूर्वी आवाहन करा. गणपतीची प्रतिकृती म्हणून सुपारी समोर ठेवा आणि तिचं पूजन करा. तीन वेळा पाणी ताम्हणात सोडा, त्यानंतर तीन वेळा आचमन करा. त्यानंतर गणपतीच्या मूर्तीसमोर आवाहन मुद्रा करा. आवाहन मंत्र पठण करताना गणपतीच्या मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठापना करावी. ओम भूर्भुवस्वः गणेशांबिकाभ्याम नमः सुप्रतिष्ठितो भव प्रसन्नो भव वरदा भव या मंत्राचं पठण करा. मंत्र पठण करताना आसनासाठी भगवान गणेशाला पाच फुले अर्पण करा. जास्वंदाचं फूल गणपतीला प्रिय आहे, ते फूल असल्यास उत्तम राहील. मंत्रपठण करताना भगवान गणेशाचे पाय धुण्यासाठी त्यांना पाणी अर्पण करा. आचमनासाठी भगवान गणेशाला पाणी अर्पण करा. उद्या म्हणजेच सत्तावीस ऑगस्ट रोजी गणेश चतुर्थी आहे. या दिवशी चित्रा नक्षत्र, बुधवार आणि भाद्रपद महिन्यातील चतुर्थी तिथी हे शुभ संयोग निर्माण करत आहेत. गणेश पुराणात असं म्हणले आहे की अशाच एका योगात देवी पार्वतींनी दुपारी गणपतीची मूर्ती बनवली, ज्यामध्ये भगवान शिवांनी प्राण सोडले. या खास दिवशी गणपतीची स्थापना करण्यासाठी दोन शुभ मुहूर्त असतील. भाद्रपद महिन्यातील ह्या गणेश चतुर्थीला सिद्धिविनायकाच्या रूपात गणपतीची पूजा करण्याची प्रथा आहे. या रूपाची पूजा भगवान विष्णूंनी केली होती आणि त्यांना हे नाव देखील देण्यात आलं होतं. प्रत्येक शुभ कार्यापूर्वी गणेशजींच्या सिद्धिविनायक रूपाची पूजा केली जाते. असं मानलं जातं की गणेशजींचे हे रूप सुख आणि समृद्धी देते. त्यांची पूजा केल्याने प्रत्येक कामात यश मिळते, म्हणूनच त्यांना सिद्धिविनायक म्हणतात. स्नान करण्यापूर्वी देवी पार्वतीने तिच्या शरीरातील मातीचा पुतळा बनवला आणि त्यात जीवन फुंकले. देवीनं त्याला द्वारपाल बनवले आणि कोणीही आत येऊ नये अशी आज्ञा दिली. जेव्हा शिव येतात तेव्हा तो मुलगा त्यांना थांबवतो.
शिव आणि त्या मुलामध्ये भांडण होते. शिव आपल्या त्रिशूळाने मुलाचं डोकं कापतात. मुलाला पाहून पार्वती दुःखी होते. तिच्या क्रोधापासून विश्वाला वाचवण्यासाठी मुलाच्या शरीरावर हत्तीचे डोके ठेवले जाते आणि त्याला पुन्हा जीवन दिले जाते. शिव मुलाला गजानन नाव देण्याचे आणि त्याची प्रथम पूजा केली जाईल असे वरदान देतात.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.